पहिल्या श्रावणी सोमवार निमित्तानं जालन्याच्या पंचमुखी महादेव मंदिरात भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. श्रावण मासास प्रारंभ झालेला आहे. आज पहिल्या श्रावणी सोमवार निमित्तानं सर्वत्र महादेव मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. भाविक महादेवाचा दुग्धाभिषेक करून बेल, धोत्र्याचं फळ, फुलं वाहून महादेवाचं मनोभावे दर्शन घेतात. तर हर हर महादेवच्या जयघोषानं मंदिर परिसरही दुमदुमून गेल्याचं पाहायला मिळतंय. त्याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गौरव साळी यांनी.
श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवार निमित्त जालना शहरातील पंचमुखी महादेव मंदिरात भाविकांची गर्दी झाल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या मी मंदिर परिसरात उभा आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतात की या ठिकाणी महादेवाच्या दर्शनासाठी, महादेवाचा अभिषेक करण्यासाठी या ठिकाणी भक्तांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे. आपण जर पाहायला गेलं तर आजपासून श्रावण महिन्यातील श्रावण सोमवाराला सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी जालना शहरातील प्राचीन असं असलेलं पंचमुखी महादेव मंदिरात भक्तांनी दर्शनासाठी एकच गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे. आपण जर पाहायला गेलं तर या ठिकाणी महिला, पुरुष हे रांगेत उभे राहून महादेवाचे दर्शन घेतात आणि महादेवांना फुलं वाहत आहेत, दुग्धाभिषेक करतायत. आपण जर पाहायला गेलं तर आज पवित्र श्रावण सोमवार आहे आणि त्यानिमित्त जालना शहरातील प्राचीन असं असलेलं पंचमुखी महादेव मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे. गौरव साळी, pudhari news, Jalna.